Kala Darpan News.
खाद्यतेलांच्या दरात वाढ, सामान्यांना फटका, तर गृहिणींच्या फोडणीला महागाईचा तडका. ऐन सणासुदीच्या काळात खाद्यतेलाचे दर भडकल्यामुळे ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. आयात करात वीस टक्क्यांनी वाढ झाल्यामुळे सर्व खाद्यतेलांच्या दरात प्रति किलो वाढ झाली आहे. मोठ्या बाजारात तर तेलाचे दर स्थिर होईपर्यंत विक्री थांबवण्यात आली आहे. याबरोबरच खोबऱ्याचा दरही एकशे पस्तीस वरून एकशे पन्नास रुपये किलो झाला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खर्चाचे गणित कोलमडले आहे. केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात कर वाढवल्याने तात्काळ बाजारात तेलाचे दर वाढवण्यात आले आहे. सरकी तेलाचे दर प्रति किलो एकशे चौदा वरून तात्काळ एकशे चौतीस रुपये झाले आहे. गेल्या आठवड्यात रवा, मैद्याच्या किरकोळ दरात प्रति किलो पाच रुपयांनी वाढ झाली होती. गव्हाचे दर तीन हजार दोनशे ते चार हजार शंभर रुपये क्विंटल झाले आहे. हरभरा डाळ क्विंटलला नऊ हजार पाचशे ते नऊ हजार सहाशे रुपये किलो आहे. किरकोळ विक्री एकशे पाच ते एकशे आठ रुपये किलो आहे. साखरेचा क्विंटलचा दर तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार रुपये झाला आहे. साबुदाण्याचा किरकोळ विक्री दर आता सत्तर रुपये किलो झाला आहे. किराणाच्या इतर साहित्याचा दर मात्र स्थिर असून गूळ सत्तर ते पंच्याऐंशी, रवा पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस, मैदा पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस, साखर बेचाळीस ते पंचेचाळीस तर तूर डाळ एकशे नव्वद रुपये किलो आहे. नियमित किराणाच्या दरात झालेली वाढ सर्वसामान्यांसाठी अडचणीची ठरू शकते. याचा परिणाम दर महिन्याच्या बजेटवर होत आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.